नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आपल्या जीवनातील प्रत्येक पैलू, तो लहान असो वा मोठा, तो जीवनाला अर्थ देतो. म्हणूनच एका लहान सुईची उपयुक्तता एका विमानाइतकीच मोठी असते. म्हणून एखाद्या गोष्टीचा आकार नाही तर त्या वस्तूचा उपयोग जीवनातील त्या गोष्टीचे मोल आणि अर्थ ठरवते. आपण आपल्या दैनंदिन जीवनात वापर केलेल्या साधनांची, वस्तूंची आणि उपकरणांची ही कार्यक्षमता आणि उपयोग जाणणे म्हणजे आयुध पूजा होय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून आयुध पूजा कधी साजरी केली जाते, आयुध पूजा कशी करावी आणि आयुध पूजा का केली जाते याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आयुध पूजा नवरात्रीच्या नवव्या दिवशी साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार नवमी तिथी तीस सप्टेंबर मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि एक ऑक्टोबर बुधवारी संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांपर्यंत राहील. नवमी तिथीला सूर्योदय एक ऑक्टोबर रोजी होणार असल्याने त्याच दिवशी आयुध पूजा केली जाईल. आयुध पूजा कशी करावी? सर्वप्रथम आपल्या उदरनिर्वाहाची साधने जसे की वाहन, अवजारे, उपकरणे स्वच्छ करावीत. त्यानंतर त्याच्यावर कुंकू व्हावे, नंतर अक्षता व्हाव्यात, यानंतर फुले अर्पण करावीत, नंतर नैवेद्य दाखवून निरांजनाने ओवाळावे. अशा प्रकारे शारदीय नवरात्राच्या शेवटच्या दिवशी आयुध पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. आयुध पूजा का केली जाते? महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी देवतांनी शक्तीचे आवाहन केले. देवी प्रकट झाल्यानंतर देवांनी तिला आपली अस्त्रे आणि शस्त्रे दिली. त्यामध्ये विश्वाची जननी दुर्गा हिच्या हातात त्रिशूळ आहे, जो शक्तीचे प्रतीक आहे, जो तिला भगवान रुद्र किंवा शिव यांनी बहाल केला आहे. तिच्या हातात एक चक्र किंवा चाक देखील असते, जो तिला भगवान विष्णूने बहाल केला आहे. भगवान ब्रह्माकडून मिळालेला कमंडलू, पाण्याचे म्हणजेच भांडे धारण केलेली ही माता नेहमी दिसते. तिचे नखे आणि सौंदर्य भगवान विश्वकर्मा यांनी बहाल केले आहे. वायुदेवाने तिला असंख्य बाण, धनुष्य आणि गदा दिली आहे. समुद्रदेवतेने दुर्गेला शंख दिला आणि मृत्युदेवतेने यमराजाने तिला फास दिला. या शस्त्रांनी देवीने महिषासुराचा वध केला. या युद्धात देवांची शस्त्रे खूप उपयोगी पडली. हीच गोष्ट लक्षात घेऊन आपल्या पूर्वजांनी आयुध पूजेची परंपरा सुरू केली, जी आपण आजही पाळत आहे. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.